ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. बेडगसह 9 गावातील युवकांचा जनसुराज्य पक्षात प्रवेश, समित कदम यांच्या नेतृत्वावर विश्वास. जनसुराज्य पक्षाचा विस्तार झपाट्याने होत असून पक्षात नव्या कार्यकर्त्यांचा ओघ वाढला आहे. पक्षाचे नेते समित कदम यांच्या नेतृत्वाखाली बेडगसह 9 गावातील असंख्य युवकांनी जनसुराज्य पक्षात जाहीर प्रवेश केला. त्यामुळे येणाऱ्या महानगरपालिका व स्थानिक स्वराज्य निवडणुकांना रंगत येण्याची चिन्हे दिसत आहेत.
बेडगगावचे युवा नेतृत्व समित पाटील यांच्या पुढाकाराने बेडग, नरवाड, म्हैसाळ, खंडेराजुरी, गुंडेवाडी, शिपूर, एरंडोली, आरग व लक्ष्मीवाडी या गावातील युवकांनी पक्षप्रवेश केला. याप्रसंगी युवकांनी म्हटलं की त्यांनी यापूर्वी विविध राजकीय पक्षात काम केलं असलं तरी कार्यकर्त्यांच्या प्रश्नांकडे कोणीच लक्ष दिलं नाही. मात्र जनसुराज्य पक्षाचे नेते समित कदम हे कार्यकर्त्यांच्या अडचणी समजून घेत सातत्याने त्यावर उपाययोजना करतात, असे त्यांनी नमूद केलं. यावेळी प्रणित भाऊ यांनीही पक्षप्रवेश केला. यावेळी पूर्वी कोणत्याही पक्षात काम न करता थेट गाव व मिरज पूर्व भागाचा विकास हा मुद्दा अग्रस्थानी ठेवत जनसुराज्य पक्षात प्रवेश केला. त्यांच्यासोबत विकास पाटील लक्ष्मीवाडी, अभिषेक पाटील, विकी गोसावी यांच्यासह अनेक युवकांनी प्रवेश करून पक्षावर विश्वास व्यक्त केला. हा पक्षप्रवेश सोहळा समित कदम यांच्या मिरज येथील निवासस्थानी मोठ्या उत्साहात पार पडला. समित कदम यांनी नव्या कार्यकर्त्यांचे स्वागत करत त्यांना पक्षाच्या धोरणांची माहिती दिली व विकासासाठी एकजुटीने काम करण्याचं आवाहन केलं. MAHANKARYA NEWSसाठी आदी माने, मिरज.
जनस्वराज पक्षाचे प्रदेशाध्यक्ष माननीय समितदादा कदम, माननीय अमरसिंहदादा पाटील, कैलासदादा पाटील, महादेव अण्णा कुरणे, आमचे SR Bapu Patil, सुधीरदादा कवाळे, माननीय पंकजदादा मेत्रे यांच्या सर्वांच्या उपस्थितीत आम्ही जनस्वराज पक्षामध्ये प्रवेश करतोय. तसंही समितदादा कदम यांचा आम्हाला याच्या अगोदर देखील सपोर्ट होताच. गेली 2 वर्ष झालं आम्ही कोणतंही काम घेऊन जाऊ दे, ते काम झालं नाही असं कधीच झालेलं नाही. शेवटी जरी काम थांबलं तर आम्ही अमरदादा असू देत किंवा कैलासदादा पाटील असू देत यांना जरी आम्ही संपर्क साधला, पंकज म्हेत्रे सर यांना, तर आम्हाला दुसऱ्या मिनिटात ते काम आमचं होत होतं. समितदादा कदम हे आमच्या पाठीशी असंच कायम राहू द्यात. त्यांचं जे काय म्हणजे काम असेल किंवा पक्षाचं जे कार्य असेल ते प्रत्येक गावामध्ये घरोघरी आम्ही पोहोचवायचा पुरेपूर प्रयत्न करू. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आज या ठिकाणी नेहमीप्रमाणे जनसुराज्य शक्ती पक्षामध्ये एक तरुणांचा जो योग आहे, ओघ आहे पक्षात यायचा, अनेक त्यांचा जो उत्स्फूर्त असा प्रतिसाद आहे तो तसाच चालू आहे. आज त्या ठिकाणी पक्षाचे एक पहिल्यापासून माझ्या संपर्कात असणारा एक कार्यकर्ता, तरुण तडफदार, जो ग्रामीण भागातल्या सगळ्या अडचणींसाठी कायम झगडणारा, एक संघर्ष करणारा प्रणित पाटील आणि त्यांच्या सर्व सहकार्याने आज त्या ठिकाणी पक्षात प्रवेश केला.
आज पक्षाचे ग्रामीण भागातले प्रमुख सर्व नेते मंडळी आदरणीय अमरसिंहदादा पाटील, त्याचबरोबर कैलासदादा पाटील, त्याचबरोबर आमचे आरगगावचे प्रमुख नेते, त्या भागातलं एक मोठं असं प्रस्थ असणारे आमचे आरगचे SR बापू, त्याचबरोबर इथं आमच्याबरोबर ग्रामीण भागात ज्यांनी सातत्यानं पक्षाचं काम तेजवत ठेवले त्यांचे सुधीर कवाळे, त्याचबरोबर असणारे आमच्या पक्षाचे ज्येष्ठ नेते, सगळ्यांचे मार्गदर्शक आदरणीय डॉक्टर महादेवांना कुरणे, शहर जिल्हा अध्यक्ष पंकजी मेहत्रे, जिल्हा अध्यक्ष आनंद सागरजी पुजारी, पक्षाचे अध्यक्ष आदरणीय डॉक्टर विनय कोरे सावकर साहेबांच्या नेतृत्वाखाली आज हा कार्यक्रम त्या ठिकाणी पार पडला. एक चांगला असा प्रतिसाद आज तरुणांमध्ये पक्षाला मिळत आहे, एक ओघ मिळत आहे. परवाच्या काळात गणेशोत्सवामध्ये सर्व तरुणांनी मिळून एक चांगला निर्णय घेतला, एक चांगला संदेश गेला की जर तरुणाई एकत्र आली तर कशा पद्धतीने उत्सव चांगला साजरा केला जाईल. पक्ष निश्चितच त्यांच्या मागं होता, असणार आणि भविष्यात राहणार. आज मी एवढंच सांगेन की हा तरुणांचा जो ओघ आहे आणि ग्रामीणमधल्या भागामधलं जर विकासाचं जे पर्व चालू होतंय ते नक्कीच ज्येष्ठ नेते अमरदादा, त्याचबरोबर SR बापू, कैलासभाऊ या सगळ्यांच्या नेतृत्वाखाली समर्थपणे ही तरुण पिढी सांभाळेल असा विश्वास मला या ठिकाणी वाटतो. आणि येणाऱ्या काळामध्ये सर्वच ह्या तरुण मंडळींना मी त्या ठिकाणी पक्षात एक चांगलं कार्य करायचं या ठिकाणी मी त्यांना सगळ्यांना एक चांगल्या शुभेच्छा देतो आणि एक स्फूर्ती त्यांच्यामध्ये जी आहे, एक पक्षामध्ये चांगलं काम करायचे जे त्यांच्यामध्ये ग्रुप आहे तो नक्कीच आम्ही सगळे मंडळी त्या ठिकाणी त्यांचा योग्य पद्धतीनं त्याचा पक्षवाढीसाठी आम्ही वापर करू आणि येणाऱ्या काळामध्ये पक्षाला त्या ग्रामीण भागामध्ये तरुण कार्यकर्त्यांना चांगली संधी द्यायचा प्रयत्न आम्ही सर्वच प्रमुख मंडळी बसून निर्णय करू. त्याचबरोबर पक्षाचा 28 तारखेला एक मेळावा आम्ही घेतोय. डॉक्टर आमदार विनय कोरे सावकर साहेबांच्या वतीनं एक राज्यस्तरीय मेळावा आम्ही पक्षाचा त्या ठिकाणी मिरज येथे घेतोय. तर त्याच्याबाबत लवकरच मी सगळ्यांना स्थळ आणि जागा आणि वेळ कळवणार आहे. पण आज तरुणांना मी एवढीच विनंती करतो की 28च्या तयारीला सगळे तुम्ही लागा. बरेच दिवस मेळावा आज घ्यायचा उद्या घ्यायचा चालू होता, मात्र तो होऊ नाही शकला. काही ना काही निमित्तानं मध्ये गणपती आला, आधी श्रावण आला राहिला. पण आता तुम्ही सगळे आलात, तुमच्या सगळ्यांचा एक चांगला पायगुण म्हणून आपण त्या ठिकाणी हा मेळाव्याचं नियोजन करतोय आणि तुम्ही सगळ्या मंडळींनी ग्रामीण भागातनं ताकदीने यायचं आहे आणि हा मेळावा एक उत्कृष्ट असं आपण यशस्वी करायचं आहे, एवढं मी या ठिकाणी तुम्हाला सगळ्यांना सांगून आज आपल्या सगळ्यांना मी परत एकदा शुभेच्छा देतो.